नमस्कार. सासवड येथील संत सोपान महाराज संजीवन समाधी मंदिर. मंदिर परिसर अतिशय स्वच्छ आणि सुंदर आहे. खूप छान पवित्र वाटलं तिथे. मंदिराच्या डाव्या अंगाला चिंचेचा वृक्ष आहे, त्याला गणेश वृक्ष असं म्हणतात. या वृक्षाच्या खोडामधूनच आतमध्ये जाऊन सोपान महाराज समाधीस्थळी गेले आणि तिथे त्यांनी संजीवन समाधी घेतली. संतांची मांदियाळी ह्या माझ्या पुस्तकात मी लिहिलेली सोपान महाराज ह्यांच्यावरची ही रचना. सदा चित्ती हरी नाम, माया मोहा नाही स्थान, नाही वासना विकार, देवा द्यावे नाम दान. ऐसी संन्यस्तची वृत्ती होती सोपान काकांची, हृदयात जपलेली मूर्ती पंढरीनाथांची. पंढरी भुवैकुंठची भेट घ्या विठुरायाची, स्वर्गप्राप्ती सुख मिळे, चिंता मिटेल फेऱ्यांची. रामकृष्ण मंत्र सोपा, नित्य मनात जपावा, पंढरीचा पांडुरंग प्रेमे हृदयी भजावा. दृढ भक्तीचा संदेश संत सोपानांनी दिला, सासवडी समाधिस्थ कार्यकाळ संपविला.